नागरिकांनी राष्ट्रध्वजाचा मान राखावा, पोलिस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे आवाहन. नागरिकांनी राष्ट्रध्वजाचा वापर करताना योग्य ती काळजी घेऊन मान राखावा, असे आवाहन पोलिस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. पोलिस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी म्हटले आहे, दरवर्षी जानेवारी 26 रोजी प्रजासत्ताक दिन हा देशभर साजरा करण्यात येतो. समारंभाचे विविध शासकीय, निमशासकीय तसेच खासगी संस्थामार्फत ध्वजारोहण करण्यात येते. स्थानिक पातळीवर जनतेमार्फत राष्ट्रीय ध्वजाविषयी असलेले प्रेम, निष्ठा, अभिमान दर्शविण्याकरिता वैयक्तिकरित्या छोट्या राष्ट्रध्वजाचा वापर करण्यात येतो. राष्ट्रध्वजाचा योग्य तो मान राखला जावा यासंदर्भात शासनामार्फत वेळोवेळी सूचना दिल्या आहेत. तसेच जाणीवपूर्वक जर राष्ट्रध्वजाचा अवमान करण्याचा प्रयत्न केल्यास राष्ट्रीय अवमान प्रतिबंध कायदा 1971चे कलम 2 अनुसार कारवाई करण्यात येते. काही वेळा राष्ट्रीय कार्यक्रमांच्या वेळी तसेच विविध कला क्रीडा प्रसंगी वैयक्तिकरित्या वापरण्यात येणारे राष्ट्रध्वज नंतर इतरच टाकण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. जेणेकरून नंतर हे छोटे छोटे राष्ट्रध्वज रस्त्याचे कडेला किंवा इतरत्र ठिकाणी पडलेले, विखुरलेले आढळतात. हे दृश्य राष्ट्रीय प्रतिष्ठेला शोभणारे नसल्याने राष्ट्रध्वजाचे वापरानंतर एकतर त्याचा योग्य तो मान राहील याप्रमाणे ते ठेवण्यात यावे अथवा शासकीय संस्था तसेच इतर संघटनांना सुपूर्द करावे. सदर अशासकीय संस्था व संघटनांनी त्यांना शासनाने दिलेल्या अधिकारानुसार सदरचे राष्ट्रध्वज जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्याकडे सुपूर्द करावेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. येत्या 26 जानेवारीला भारताचा रिपब्लिक डे आपण सर्वजण साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने धुळे पोलीस आस्थापनेमार्फत सगळ्यांना एक आवाहन करण्यात येते की कोणत्याही पद्धतीने आपल्या तिरंगा झेंड्याचा अपमान होणार नाही याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. कुठेही झेंडा रस्त्यावर पडणार नाही, कुठेही गार्बेजमध्ये आपला झेंडाचा अपमान होणार नाही, कुठेही प्लास्टिकचा झेंडा वापरणार नाही. मोठे मोठे झेंडे घेऊन आपण वाहनांना वाहून देखील एखादा अपघात होऊ शकतो. या प्रकारची कोणतीही कृती आपण करू नये, जेणेकरून आपला भारतीय तिरंगाचा जी फ्लॅग संहिता आहे त्याचं उल्लंघन होईल व आपल्यावर कायदेशीर कारवाई होईल.